आमदार महोदय गावात आले, एका मंदिरात गेले. त्याचवेळी गावातील काही मराठा तरुण हे मंदिराबाहेर जमा झाले आणि आमदारांना आक्रमक झालेल्या तरुणांमुळे गावातून काढता पाय घ्यावा लागला. हे घडलंय नांदेड जिल्ह्यातील कामठा या गावात. भाजपचे विधान परिषदेचे आमदार राम पाटील रातोळीकर हे दत्त जयंतीच्या कार्यक्रमासाठी कामठा गावात गेले होते. त्या कार्यक्रमात काही मराठा तरुण आक्रमक झाले आणि घोषणाबाजी करू लागले. मराठा आरक्षणासाठी तुम्ही काय केलं असा प्रश्न विचारत तरुणांनी घोषणा दिल्या आणि गावातून आमदारांना बाहेर जाण्यास सांगितलं. काही संतप्त मराठा तरुणांनी आमदारांच्या गाडीवर हल्ला करण्याचाही प्रयत्न केल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. परिस्थिती चिघळल्यानंतर आमदार राम पाटील रातोळीकर हे गावातून निघून गेले. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे नेत्यांना अनेक गावात प्रवेशासाठी बंदी घालण्यात आली. त्यातूनच हा प्रकार घडलाय. याआधीही अनेक आमदारांना, खासदारांना मराठा तरुणांचा सामना अशाच प्रकारे करावा लागला होता. त्यानंतर काही दिवस परिस्थिती बदलली होती, पण आता पुन्हा एकदा नेत्यांना गावबंदी केल्याची घटना पुन्हा घडली आहे. याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Lokmat चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.